लिहून आले.
माहिती अजून नाही. माहिती.
हा? माहिती घेतली का ग्रामपंचायत नाही? इथून पुढे लिहून घ्या माहिती, इथून पुढे माहिती घ्या.
चांगला मुद्दा आहे.
अजून आणि जो त्याच्याकडे अजून एक मुद्दा.
मालकाची जबाबदारी.
आता राजुरीमध्ये काय सिस्टीम माहिती आहे का? आपल्या गावासाठी सांगतो मी. त्यांच्या गावात कोणतंही दुकान टाकायचं असेल तर ते ग्रामपंचायतचं पहिले लेटर घेतात. आपली ग्रामपंचायत घेते का? मग कोणत्या बाहेरचा धंदेवाला आहे, बाहेरचा भैया येतो, डायरेक्ट गाळा भाड्याने घेतोय, धंदा टाकतोय. ग्रामपंचायत काय लेटर बिटर घेते का त्याच्याकडून?
आपल्याकडे ज्या धंद्याला लायसन लागत ना त्यालाच आपला दाखला असतो. ज्याला लायसन नाही
अर्ज असेल ना, पण काय नाही.
लायसन GSTचं लायसन असतं, विक्री करायचं असतं, दोन चार प्रकारचे लायसन असते.
नाही, गावशे,
सरपंच सरपंच त्यांचा मुद्दा लक्षात आला का?
लायसन असू द्या, लायसन वाले घ्या, आपण बिगर लायसन
तेवढेच येतात माझ्या मताने, तेवढेच येतात. बाकीचे येती नाही.
हो सरपंच, व्यवसायाचा दाखला देता येतो ग्रामपंचायत.
नाही येऊ द्या.
ग्रामपंचायत देतो तो, तुम्ही डायरेक्ट नाही धंदा टाकू. आता ऐकून घ्या.
त्याच्याशिवाय त्याला व्यवसाय करता येत नाही ग्रामपंचायत हातात.
ती येतीच नाही पंचायत.
आपण न्हावी समाजाचे त्यांनी भैया आणलेले. आता बघा वातावरण खराब झालं बरं belhe गावचं. माझं एवढंच म्हणणं आहे, जो जो मालक ज्या भैयाला आणतो का नाही, त्यांनी त्या मालकांनी बेल्ह्यामध्ये नाही का त्याच्यावर काय जर दंगामस्ता झाला तर त्यांनी त्याची जिम्मेदारी घ्यायची आणि ग्रामपंचायतीने त्याला पकडायचं. जो मालक आहे ना, ज्यांनी ते भैया आणले तिथं, केस असो, हिंदू असो, मुस्लिम असो, कोणताही भैया असो, यांनी ग्रामपंचायतीने कठोर निर्णय घ्यावा याच्यावर.
कोणी असू द्या त्याला.
नाही, त्या घर मालकाने किंवा व्यवसाय मालकाने
हा, मी तेच बोलतोय.
घर मालकाने पण
ॲफिडेव्हिट सादर करावं आणि जबाबदारी घ्यावी त्यांची.
आणि ग्रामपंचायत टोटल
तो भाडेकरू राहतो तो घर मालक त्या सर्वस्व गोष्टीला जबाबदार असतो. ग्रामपंचायतने असे काही जे घर मालक असतात जे बाबा गुप्त पद्धतीने माहिती घेऊन कुणाचे अर्ज आले तर त्यांना लेटर काढून सूचना कराव्या, हा एक विषय महत्वाचा आहे.
त्या जागा मालकांना तुम्ही नोटीस काढा, त्याच्यावर कारवाई करा. सांगा किती दिवस बेल्यामध्ये राहायचं त्यांनी, त्यांना त्यांना आहे का काही त्यांचं तुमच्याकडे आधार कार्ड आहे? उद्या चोऱ्या माऱ्या झाल्या, उद्या काय झालं किंवा नारायणगाव सारखी बांगलादेशची घटना जर बेल्यात घडली, पिस्तूल घेऊन जर लोक आली तर याला जबाबदार कोण आहे? तुम्ही राहाल का जबाबदार सरपंच साहेब? याच्यात तुम्ही कारवाई कराल करणार की नाही किंवा त्या जागा मालकावर कारवाई करणार का नाही? त्याच्यावर तुम्ही एक नोंद घ्या.